नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या career247च्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. एका जॉब अपडेटसह तुमचं स्वागत करतोय विद्यार्थ्यांनो. तुम्हाला माहिती आहे 2027ला म्हणजे 26 पासूनच पुढच्या वर्षापासून नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याची धूम आहे. तुम्ही बघितलं असेल याच्या आधी प्रयागराजमध्ये जो काही कुंभमेळा झाला असेल तिथलं नियोजन, 4 वर्षापासूनची तयारी. मात्र नाशिकचा जो काही कुंभमेळा आहे तो इतका मोठा, प्रयागराजला जितक्या मोठ्या स्वरूपात जसा साजरा केला गेला तसा नाशिकचा कुंभमेळा हा 12 वर्षानंतरचा आहे. अर्ध कुंभमेळा, महाकुंभमेळा वगैरे असं आपण भरपूर बघत असतो. मग आता महाराष्ट्र राज्य सरकारने 2च दिवसापूर्वी जवळपास 5000 कोटीची कामं नाशिक परिसरामध्ये सुरू केलेली आहे. आणि त्याच्यासाठी 2027 मध्ये जे काही कुंभमेळा होतोय किंवा मागच्या 11 वर्षामध्ये मोठी जम्बो भरती झालेली नव्हती ॲडमिनिस्ट्रेशनची आणि पुढे अभियंता म्हणजे मी तर म्हणेल की मुंबई महानगरपालिकेनंतर BMC नंतर सगळ्यात मोठी अभियंता भरती जर काढली असेल तर ती आपल्या नाशिक महानगरपालिकेने काढली आहे. नाशिकमध्ये राहणारे किंवा ज्यांचं मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, मी तुम्हाला ती सर्व पदभरती तुमच्या समोर मांडतो विद्यार्थ्यांनो. काही अनुभवाची अट आहे त्याच्या संदर्भातही सांगतोय, तर की 2 पदभरती आलेल्या विद्यार्थ्यांनो, एक अभियंता म्हणून आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का तेवढं एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित आवाज आणि स्क्रीन क्लिअर येईल विद्यार्थ्यांनो. मध्ये मध्ये आवाज कदाचित ब्रेक होत असेल तर तसा उल्लेख करा बरं का. तर जाहिरात क्रमांक 1 जो काही म्हटलेला आहे आता कालच प्रकाशित करण्यात आलेला आहे, तर हा अभियंताचा आहे. नीट लक्षात घ्या, हा आहे तुमचा अभियंताचा. आणि जर 02 आला तर ती अग्निशामकची भरती आहे. 418 ती पण पद आहे, मी ती पण उल्लेख करतोय. अग्निशमन भरती आहे ती पण मी तुम्हाला सांगणार आहे, so don't worry about it. आलं लक्षात? तर ही जी काही पदभरती आहे विद्यार्थ्यांनो, ही आहे 114 पदांची. ज्यांचं डिप्लोमा आणि डिग्री झालेलं आहे त्यांनी नीट बघा आणि अनुभवाची अट आहे, पण योग्य विद्यार्थ्यांपर्यंत योग्य मेसेज देणं आमचं काम आहे. तर त्या अनुषंगाने बघा, पदाचे नाव विद्युत वगैरे नीट बघा, मराठीत दिलेलं आहे. तर विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल.
इलेक्ट्रिकल, ही आहे सिव्हिल, ही आहे मेकॅनिकल. आता नीट बघा बरं का विद्यार्थ्यांनो, जिथं जिथं सहाय्यक म्हटलेलं आहे तर तो नीट आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशनकडे पण वळतोय. आणि याच्या ऑफिशियल PDF ज्या आहे विद्यार्थ्यांनो, याच्या ज्या ऑफिशियल PDF ज्या आहे पूर्ण लिंक वगैरे कसं काय काय आहे ते तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आपण शेअर करतोय. टेलिग्राम ग्रुप पण बनवलेले आहे तुमच्यासाठी. तर 8669 126557 या क्रमांकावरती मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. मी कामात असतो, मेसेजला रिप्लाय तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने दिला जाईल. आता अभियंतामध्ये बघा, सहाय्यक अभियंता इलेक्ट्रिकल, सहाय्यक अभियंता पदं पण नीट लक्षात घ्या, 3 पदं आहे इलेक्ट्रिकलचे, सिव्हिलचे तुमचे 15 आहे. कारण की कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जर तुम्ही बघितलं, बरेचसे रोडचे कामं सुपरविजन करणं असेल, आपला जो काही महानगरपालिकेचा एरिया असतो तिथं भरपूर साऱ्या गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे 15 पदं ते पण आहे. या मेकॅनिकलचे 4 पदं आहे, जे काही मेंटेनन्स केले जात असतात त्याच्यावर सुपरविजन, जे आपले ITI holder असतात त्यांच्यावर सुपरविजन यांच्याकडून केलं जातं. आणि कनिष्ठ अभियंता 7, जे वेगवेगळे ऑफिसेस आहे. त्यानंतर परत स्थापत्य कॅटेगरीमध्ये त्यांनी 46 पद आहे. आता नाशिक महानगरपालिकेचे वेगवेगळे जे काही प्रोजेक्ट असतात त्यांचे बांधकामं असतात, त्यांच्यावरती सुपरविजन करणं असेल, परत मेकॅनिकलचे 9 पद आहे आणि वाहतूकसाठी त्यांनी परत 3 पदं घेतलेले आहे. तर विशेष इथं एक वेगळं क्वालिफिकेशन असतं विद्यार्थ्यांनो, ऑटोमोबाईल मध्ये ज्यांचं झालेलं आहे त्यांना ती उपलब्ध असते. आणि परत एक स्थापत्यमध्ये 24 आहे. या सगळ्या कॅटेगरी तुम्हाला एक सांगतो, 9 कॅटेगरीमध्ये आपण बघू शकतो. तर आता प्रत्येक याचं नीट बघा हा, डिप्लोमा कुठं आहे आणि इंजिनिअरिंग पदवी कुठे आहे, तर त्याचा शहानिशा इथं पूर्ण टाकण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. पहिलं पद जे आहे विद्यार्थ्यांनो इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं 5 वर्ष अनुभव. आता हा अनुभव जो आहे याच्या संदर्भात त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती उल्लेख केलेला आहे. तर डिटेल जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल त्याच्या संदर्भात एंट्रन्स एक्झाम कशी काय त्याची पूर्ण PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी टाकतोय. माझं काम काय आहे की पोस्टमनचं काम काय असतं, पत्र टाकायचं, पत्र वाचायचं का ना वाचायचं आणि त्या मजकुराला रिप्लाय किती करायचं हे तुमचं काम आहे. योग्य रिप्लाय, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, त्यानंतर एज क्रायटेरिया काय आहे आणि फॉर्म भरण्याची लास्ट मुदत काय आहे, याच्यासाठी मी तुमच्यापर्यंत हा मेसेज देण्याचं काम करतोय. त्यानंतर पद 2 नीट लक्षात घ्या. पद 2 जे आपण म्हणतोय स्थापत्य सिव्हिल, त्याच्यामध्ये पण तुम्हाला पद मेकॅनिकलची डिग्री इम्पॉर्टंट आहे, सॉरी सिव्हिलची डिग्री इम्पॉर्टंट आहे. पद 3 जे आहे सहाय्यक अभियंता, ज्याचे 4 पद आलेले आहे, तर इथं 3 वर्षाची आहे, म्हणजे तुम्हाला इथं इलेक्ट्रिकलसाठी 5 वर्ष आहे, म्हणजे सिनियर पोस्ट आहे, इथं पे स्केल पण वाढलेलं असेल. आणि त्यानंतर तुमचं पद क्रमांक 4 पद क्रमांक 4 मध्ये पद कमी त्याचे, कनिष्ठ अभियंता 46 पद आहे. आयदर इथं तुम्हाला डिग्री किंवा डिप्लोमा दोन्ही पण चालणार आहे, पण 5 वर्षाचा तुम्हाला अनुभव खाजगी क्षेत्राचा किंवा सरकारी याच्यामध्ये जरी तुम्ही कंत्राटी पद्धतीने काम केलेलं असेल तरी तुम्हाला तिथं ते भेटणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये जे पद क्रमांक 5 चे पद आहे टोटल 46, तर तिथं 3 वर्षाचा क्रायटेरिया तुम्हाला लागेल. मेकॅनिकल इंजिनिअरिंग इथं डिप्लोमा डिग्री पण चालेल, 3 वर्षाचा क्रायटेरिया आहे. आणि हायवे इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला सातवं जे पद आहे विद्यार्थ्यांनो, सातवं पद आहे तुमचं ट्रान्सपोर्टेशन इंजिनियर, तर इथं तुमचं ME MTech, इथं मात्र तुम्हाला ME MTech highway इंजिनिअरिंगमध्ये किंवा ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगमध्ये पाहिजे. तर सगळ्यात जास्त क्वालिफिकेशन तुमचं हे लक्षात असू द्या. आलं लक्षात? जे जे विद्यार्थी आता आपलं लेक्चर बघताय तर त्यांनी कृपा करून ही पूर्ण जाहिरात नीट बघा, जिथं अडचण येईल तिथं नक्की तुम्हाला मदत करेल. सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा 3 वर्ष आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदवी डिप्लोमा 3 वर्ष. तर टोटल अनुभव नीट लक्षात घ्या, परिपूर्ण पद्धतीने समजून घ्या. आणि वयाची अट तुम्ही 18 ते 38 वयापर्यंत तुम्ही काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला नीट लक्षात घ्या, SC ST साठी तुम्हाला 5 वर्षाची सवलत आहे आणि अनाथ असेल तर तुम्हाला 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. बाकी OBC ला 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. आणि नोकरीचं ठिकाण तुम्हाला नाशिक महानगरपालिका असणार आहे. बदली वगैरे नाशिकचं रिजन एकदम निवांत आहे, वातावरण चांगलं आहे, हवामान व्यवस्थित आहे. आणि नीट लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला 1000 रुपये फी असणार आहे. SC ST SC असेल तर 900 रुपये, अनाथ असेल तरी 900 रुपये. आणि अर्ज करण्याची तारीख नीट लक्षात घ्या, शेवटची तारीख आहे 1 डिसेंबर. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तुमची 1 डिसेंबर. आता पुढे अग्निशामक भरतीचं सुद्धा मी तुम्हाला अपडेट देणारच आहे, त्या पण 186 जागा आहे. तर त्याचे काही क्वेश्चन आन्सर बऱ्याच विद्यार्थ्यांचे वेगवेगळे पडलेले असतात, तर त्याचे पण मी सांगतो. तर जवळपास इथं 186 पदांची आलेली आहे, म्हणजे एवढी जम्बो भरती कधीही महानगरपालिकेच्या इतिहासात आलेली नाहीये. त्यामुळे व्यवस्थितरित्या एक एक भाग डोकं शांत ठेवून बघायचं आहे. तुमच्यासाठी मी टेलिग्राम ग्रुप बनवलेले आहे विद्यार्थ्यांनो, आपण काही याची बॅच घेऊन येतोय असंही नाहीये. तर एक टेलिग्राम ग्रुपसाठी तुम्हाला लिंक वगैरे जे काही अपडेटेड आहे, 8669 1265 57 हा माझा क्रमांक आहे. तर तुम्हाला खाजगी नोकऱ्या किंवा तुमच्या सरकारी नोकऱ्या यांच्या संदर्भात ज्या काही अपडेट आहे विद्यार्थ्यांनो ते सर्व मी तुम्हाला कळवत जाणार आहे. तर एक डेडिकेटेड चॅनल तुमच्यासाठी मी सुरू करणार आहे. मराठी मुलांचा टक्का केंद्र पातळीवर वाढावा, रेल्वे किंवा आपल्या ज्या वेगवेगळ्या एजन्सी आहे तिथं खाजगी नोकऱ्यांमध्ये पण आपले लोक पाहिजे. बरेचसे परप्रांतीय आणि बरेचसे लोक तिथं काम करत असतात. आपल्या विद्यार्थ्यांना जो काही न्यूनगंड आहे तो दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर माझं नाव आहे दीपक शिंदे, सो त्याच्या मागे जोडलेले राहा. हा माझा नंबर आहे, याला मला मेसेज करायला विसरू नका.
मेसेज करायला विसरू नका, कॉल करू नका, कारण की मी कामात असतो, काही ना काही ॲक्टिव्हिटीमध्ये असतो. तुमच्यापर्यंत योग्य माहिती घेऊन येण्यासाठी मी कटिबद्ध असतो. तर त्या अनुषंगाने इथं क्लिअर राहा, जोडलेले राहा. हा माझा नंबर आहे, टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला पाठवेल, त्याच्यावरती अपडेटेड इन्फॉर्मेशन घ्यायला विसरू नका. तर आता घेतोय रजा, टेक केअर, जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.